साहेब, आपण मला सांगा, जिल्हा परिषद इथे वेगवेगळ्या प्रकारच्या नवीन नवीन गोष्टी लक्षात येत आहे. आता जे बजेट झालं ते नेमकं बजेट कशा प्रकारचं होतं, त्यात काय नेमकं व्यत्यय निर्माण झालेलं काय सांगणार?
बजेट जे होतं, आपण जेव्हा ग्रामीणचा बजेट मागतो तर अर्थसंकल्प बजेट त्यांनी मंजूर म्हणून म्हटलं, तर आम्ही म्हटलं की बजेट मंजूर करा, परंतु बजेटवर चर्चा झाली पाहिजे. तर चर्चा करायला तयार नव्हते. तर आम्ही म्हटलं की बजेटमध्ये तुम्ही शासनाचा जो स्टॅम्प ड्युटी शुल्क आहे तो तुमच्याकडे पडलेला आहे, तो शुल्क आणि तुम्ही कर तीर्थक्षेत्रामध्ये दीड कोटी जे ठेवलेले आहे तर ते मिळून चार कोटी याच्यामध्ये सतरा सामूहिकमध्ये वाढ करा आणि त्याचे डिवाइड बाय सर्व सदस्यांना निधी द्या जास्तीत जास्त, जेणेकरून ते ग्रामीण भागामध्ये जनतेमध्ये जाईल तर दोन कामं करू शकले पाहिजे, कारण की कोरोनाच्या याच्यामध्ये काम करायला संधी मिळाली नाही. तर अशा प्रकारचा बजेट करा. तर ते म्हणाले की आम्ही दुरुस्ती करू परंतु चर्चा नाही करू, दुरुस्तीचे अधिकार अध्यक्षाला द्या. तर आम्ही म्हटलं अध्यक्षाला अधिकार द्यायचं काय, आताच बजेट मंजूर करा, पैसे येत राहतील तुमच्याकडे. तर आम्ही हा विषय ठेवला की जनतेच्या हिताचा हा बजेट नाही आहे. जेव्हा तेव्हा आम्ही चार वर्षापासून अपेक्षा करतो तर ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांना किंवा ग्रामीण भागातल्या जनतेला आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून जेव्हा निवडून येतो आणि वकील म्हणून जेव्हा सभागृहात त्यांच्या अधिकारासाठी भांडतो तर आम्हाला न्याय मिळाला पाहिजे, म्हणून आम्ही त्याचा विरोध केला.
बरोबर. नाही, सभागृहात म्हणे वेगवेगळ्या प्रकारची काय तोडफोड करण्यात आली आपल्याकडून असं त्यांनी आरोप लावलेला आहे, या याबद्दल काय सांगणार?
आम्ही त्यांना पंधरा दिवसा अगोदर सन्माननीय केदार साहेब, ज्यांनी कोर्टाने दोषी ठरवलं त्यांना आणि अटक त्या त्यांच्याच सरकारमध्ये त्यांना गुन्हेगार म्हणून अटक झाली किंवा कारवाई त्यांच्यावर केली आणि त्या कारवाईची न्यायालयीन प्रक्रिया सुरू होती. अंडर ट्रायल असताना त्याचा आता निर्णय लागला. तो निर्णय कोणी दिला? कोर्टाने दिला. पण त्यांचा आरोप आहे का तुमची सरकार आहे, तुमची सरकार होती तेव्हाच तो आरोपी ठरला. आता कोर्टाने त्याला दोषी ठरवलं, दोष सिद्ध झाला आणि जामीनसुद्धा कोर्टाने दिली. मग जामीन कोर्टाने दिली तर चांगलं काम केलं आणि दोषी ठरवलं तर वाईट केलं का? असं काय? आम्ही म्हटलं दोषी लोकप्रतिनिधीची फोटो प्रशासकीय इमारतीमध्ये नको. तर ते म्हणाले आमचे दैवत आहे. म्हटलं दैवत आहे तर तुम्ही दिवऱ्यावर ठेवा आपल्या घरी आणि पूजा करा. एक दोष सिद्ध झालेला आरोपी त्याला आरोपीच म्हटल्या जाईल, बेलवर आहे परंतु आरोप सिद्ध झाला आहे, त्या पदापासून त्यांना मुक्त केलेला आहे. तर असा विरोध केला तर ते म्हणतात आमच्या याला बोलू नका, आम्ही तुम्हाला निष्कासित करू. तर मग निष्कासित करण्याची धमकी देऊन सभागृह चालवत आहे का, का जिल्हा प्रशासन चालवत?
म्हणजे सर्रास जे आहे अरेरावी चालत आहे असं म्हणायला म्हणायचं आहे.
हो, अरे रावी म्हणजे त्यांची एक काय म्हणतात त्याला, हुकुमशाही चालत आहे. ते म्हणाल ते बोलल ते कायदा,
म्हणजे आता जिल्हा परिषद सदस्यांनी जर कोणते कामं करायचे आहे तर यांना जुमानून काम करावं लागेल, यांचे ऐकून काम करावं लागेल अथवा निष्कासित केल्या जाईल अशी धमकी ते देतात.
हा अशी धमकी ते देतात. आता दुसरी गोष्ट, यांनी जे जिल्ह्यामध्ये महिला प्रशिक्षण किंवा महिला मेळावे घेतात, आता तुम्हाला परवाला एक पारसिवनीमध्ये महिला मेळावा झाला, क्रीडा जिल्हास्तरीय क्रीडा प्रोग्राम झाला. त्या प्रोग्राममध्ये तुम्ही पाहिलं असाल सर्व काँग्रेसचे पदाधिकारी होते. तिथला स्थानिक आमदार नव्हता, तिथला स्थानिक खासदार नव्हता, जयस्वाल साहेबाला नाही बोलवलं, टेकचंद सावरकरला नाही बोलवलं, खासदार साहेबाला नाही बोलवलं आणि एक गुन्हेगारी वृत्तीचा म्हणजे लोकप्रतिनिधी होता, परंतु आता त्यांचं लोकप्रतिनिधित्व सुद्धा काढून घेतलं. अशा व्यक्तिमत्वाला स्टेजवर बोलवून त्यांचा मान सन्मान करत आहे, त्यांच्या नेतृत्वात कार्यक्रम करत आहे. सुरेश भोयर लोकप्रतिनिधी नाही किंवा कोणत्याही याच्यावर नाही तरी त्याला बोलवत आहे. मग ही कुठली हुकुमशाही आहे? मग लोकांमध्ये काय संदेश जाईल, त्या मुलामध्ये काय संदेश जाईल का एक गुन्हेगार होतो ज्याच्यावर गुन्हा सिद्ध झाला आणि शेतकऱ्यांचे त्या गुन त्यांनी जो घोटाळा केला दीडशे कोटीचा, त्याच्यामध्ये शेतकऱ्यावर आत्महत्या करण्याची पाळी आली, शेतकऱ्यांच्या मुलीचे लग्न तुटले. या अशा कृत्य करणाऱ्या माणसाला वाव देण्याचा प्रयत्न हे लोक करत आहेत.
आपण जे बाजू आपण जे घेतली या बाजूमध्ये आपल्या समानार्थात आपल्या बाजूला कोण कोण होतं, आपल्या खांद्याला खांद्याला कोण कोण उभं होतं, काय सांगणार?
मा माझे पूर्ण सदस्य विरोधी पक्ष नेत्यासह पूर्ण आमचे चौदा पंधरा सदस्य आम्ही एका सोबत होतो.
बरं, आता हे जे हिटलरशाही यांच्याकडून ते चालू आहे याच्यात आपला समोरचं पाऊल काय असणार आहे?
आता याच्यामध्ये आमचा समोरचा पाऊल आहे, आम्ही सोमवारला कमिशनरला जिल्हा परिषद निष्कासित करण्याचं निवेदन देणार आहोत आणि डी सी एम साहेबाला सुद्धा निवेदन देणार आहोत. सरकारला आम्ही मागणी करणार आहोत का जिल्हा परिषद बरखास्त करा.
बरं, या अगोदर नाना कमाले जे आहे हे यांच्याच पक्षाचे असून यां त्यांच्यासोबत पण असंच काही जरी करण्यात आलं, त्यांचा पण निष्कासितचाच विषय होता, तर आपल्याच पक्षाच्या लोकांसोबत हे लोक असे करतात, तर आता आपल्यासोबत पण सुरू केलेलं आहे, तर हे कुठंतरी जनतेला त्रासदायक नाही होणार का?
होईल ना, आता हे तुमच्या समोर आहे सर्व, कारण की मी तर विरोधी पक्षनेता आहे, माझा काही विषय नाही, मी विरोधी आहे, मी भांडणार आहे जनतेसाठी, माझं सोडा. पण ते आपल्या कुटुंबातल्या सदस्याला सुद्धा त्यांनी जर जनहिताची बाजू मांडली किंवा जनहिताकडून त्यांच्या विरोधात बोललं तर ते आपल्या कुटुंबातल्या सदस्याला तेव्हा आपल्या पक्षाच्या सदस्याला सुद्धा जेव्हा निष्कासित करू शकतात, म्हणजे हे हुकुमशाही नाही झाली का?
बरं, काय वाटतं तुम्हाला हे का कोणत्या हेतू परस्पर असं करण्यात येत असेल काय?
हे काँग्रेसचा यांचा हेतू आहे का काँग्रेसचा शासनाचा निधी आणि काँग्रेस पक्षाचा प्रचार पुढे लोकसभा इलेक्शनला सामोरं जायचं आहे. शासनाच्या नावाने प्रोग्राम घेतात आणि काँग्रेस पक्षाचा प्रचार करतात.
अच्छा, म्हणजे कुठेतरी अ, येणाऱ्या भावी निवडणुकांच्या अ, खर्च हा अ, शासकीय याच्यातूनच काढण्याचा प्रयत्न हा चालू आहे.
बिलकुल, अगदी बरोबर.
बरं, काय सांगणार, जी जनता आहे, ज्या जनतेने आपल्याला निवडून दिलं, आपण आतापर्यंत ज्या जनतेसाठी झटत आलेले आहात, वेगवेगळ्या अ, कोणतेही कामं असो आपण त्यासाठी धावून आपण गेलेले आहात. आता ही एक अशी परिस्थिती समोर येत आहे, तर अशी जी आपली जनता आहे जी आपल्याकडे अ, एक इच्छुक अशा नजरेने बघते, एक अ, अ, कोणत्याही गोष्ट आपल्याकडून होईल अशा आशेने बघते, तर त्या जनतेला काय एक संदेश आपला राहणार आहे?
पहा, आपण जनतेचे एक वकील म्हणून जेव्हा जनतेने आम्हाला त्या सभागृहात पाठवलं तर वारंवार आम्ही जनतेच्या हितासाठी, जनतेच्या हिताच्या ज्या काही योजना आहेत त्याच्यासाठी वारंवार सभागृहात भांडत आहोत. याच्या अगोदरही असं झालेलं आहे, आपण भांडलेलो आहोत, परंतु त्यांची बहुमत असल्यामुळे ऐकून घेण्याची मानसिकता नाही. अडीच वर्षापूर्वीसुद्धा त्यांची राज्यात सरकार होती, जिल्हा परिषद सरकार होती, तेव्हाही त्यांनी ऐकून घेतलं नाही. पैसे घेऊ घेऊ कामं वाटल्या गेले. त्यांनी आम्हालाच नव्हे तर त्या आपल्या काँग्रेस पक्षाच्या सदस्याला सुद्धा पैसे घेऊन कामं वाटल्या गेले आहे माजी अध्यक्षांनी. हा प्रकार सर्व तुमच्या पत्रकारांना निदर्शनात आलेला आहे.
बरं,
कारण जनतेलाही हे माहीत आहे की आमचे लोकप्रतिनिधी भांडतात, परंतु आमची सत्ता नसल्यामुळे आम्ही हातबळ आहोत, ते जनतेला माहीत.
म्हणजे आता आपलं मानस आहे की जिल्हा परिषद आपण बरखास्त करण्याचा प्रयत्न आपण अ, करणार आहात.
जिल्हा परिषद बरखास्त करण्याची आम्ही मागणी करणार आहोत आणि आमची मागणी जर पूर्ण झाली नाही तर आम्ही मुख्यमंत्र्याला सुद्धा निवेदन देणार आहोत आणि तेही नाही झालं तर आम्ही जिल्हा परिषद समोर साखळी उपोषण सुद्धा करायला पुढची आमची भूमिका राहील.
डन.